पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 नोव्हेंबरला नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला होता. हा निर्णय जाहीर झाल्यानंतरच गेल्या 2 महिन्यामध्ये काँग्रेस तसेच देशभरातील अनेक विरोधी पक्षांनी या विरोधात आंदोलनं केली होती. अशातच आज देशभरातील अनेक रिझर्व्ह बँकांच्या कार्यालयासमोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलनं करण्यात आली. नागपूरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयासमोर असंच आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु या आंदोलनकर्त्यांवर पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज झाला. त्यामुळे चिडलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. आता काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांकडून या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई तसंच निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. त्यामुळेच आता काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते VK Patil यांनी देखील या संपूर्ण प्रकरणावर धरणे आंदोलन केले आहे. तर दुसरीकडे मुंबईमधील रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयासमोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून अशीच आंदोलनं करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पोलिसांनी या कार्यकर्त्यांना वेळीच ताब्यात घेतले आहे. काँग्रेसकडून करण्यात आलेल्या मुंबई येथील कार्यालयातील आंदोलनामध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि संजय निरुपम यांचा सहभाग होता. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.